श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिर परिसरात आज श्री कृष्णावेणी मातेच्या उत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. उत्सवाचे मानकरी कागलकर बंधूंच्या घरातून कृष्णावेणी मातेची सालंकृत मूर्ती सवाद्य मिरवणुकीसह श्री दत्त मंदिर परिसरात आणण्यात आली. यावेळी कृष्णावेणी मातेच्या नामघोषानं परिसर दुमदुमून गेला होता. उत्सवाच्या मुख्य मंडपामध्ये मंत्रोच्चारणासह कृष्णावेणी मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी ब्रह्मवृंदांकडून जगत कल्याणासाठी मातेची प्रार्थना करण्यात आली. यावेळी संपूर्ण मिरवणूक मार्गावर संस्कार भारतीतर्फे आकर्षक रांगोळी व सजावट केली होती. यावेळी दुतर्फा महिलांनी कृष्णावेणी मातेचं औक्षण करत आरती केली. घोडे, भालदार, चोपदार, दिवटी, छत्रचामरासह अनेक भाविक मिरवणुकीत सामील झाल्यानं शोभा वाढली होती. मंदिराच्या उत्तर बाजूस दिमाखदार शामियाना व विद्युत रोषणाईमुळे परिसर उजळून निघालाय. दुपारी महानैवेद्य झाल्यावर आरती व मंत्रपुष्प करण्यात आले. उत्सवप्रसंगी नित्यपूजा अर्चेसह ब्रह्मवृंदांतर्फे ऋत ऋचसंहिता, ब्राह्मण आरण्यक, श्री गुरुचरित्र, कृष्ण महात्म्य, श्रीमद भागवत, श्रीसूक्त, रुद्रएकादशिनी, सप्तशती इत्यादींचं पारायण करण्यात येणार आहे. एकविरा भगिनी मंडळातर्फे कृष्णा लहरी पठण करण्यात येणार आहे. पुढील दहा दिवसात गायन, वादन, कीर्तन, अभंगवाणी, शास्त्रीय नाट्य, भक्तिसंगीत, प्रवचन, आशीर्वचन असे विविध कार्यक्रम होणार आहेत. आजपासून पुढील दहा दिवस साजऱ्या होणाऱ्या उत्सवाची तयारी महिन्याभरापासून सुरू होती. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.